मित्रांनो, वडोदरा क्रॉस केल्यावरती एक आपल्या बरोबर थोडासा प्रॉब्लेम झाला. मॅपने थोडंसं फसवलं, कारण एक जो रस्ता होता लेफ्टला तो खालती जायचं होतं आणि हा जातो एक्सप्रेसवेला, महात्मा गांधी एक्सप्रेसवे. आणि आता सांगतोय की इकडनं लेफ्ट मार, इथून रस्ताच नाही आणि हा खालतीचा जो रस्ता जातो ते कनेक्ट कसं करणार? कदाचित आपल्याला उलटं फिरावं लागेल.
बादशाह अर्चनाची पण तयारी करूया. आणि काल आपण जवळजवळ दुपारी 3:30 वाजता जर्नी आपली स्टार्ट केलेली आणि इथे पोचेपर्यंत 10 वाजलेले, पण तो हॉटेल वगैरे सगळं शोधेपर्यंत आपल्याला तासभर निघून गेला आणि थकायला झालं, कारण जो 100 किलोमीटरचा पॅच इतका घाणेरडा आणि फक्त धूळ धूळ आणि रस्ता खराब, मोठी मोठी दगडी, असं वाटत होतं की मी Ladakhच ट्रॅव्हल करतोय की काय. पण जाऊ देत, काही नाही. फायनली आपण होल्ड केला आणि आता आज आपली मोठी जर्नी करूया. जवळजवळ 800 किलोमीटर तर खेचायचंच आहे. जयपूर ट्राय करणार आहोत, नाही जरी पोहोचलो तरी जवळपास कुठेतरी आपण नक्कीच जाऊ आणि चित्तोडगड वगैरे करून जाऊ. माझा असा प्लॅन चालला आहे की आपण मुंबईवरून निघालो, सुरत, वडोदरा, वडोदरावरनं गांधीनगर, गांधीनगरला नाही जाणार, गोधरा करूया. गोधरा करून नंतर जो राजस्थान आणि गुजरात दोघांमधला जो पॅच आहे, जसं आपण राजस्थान बॉर्डरमध्ये जाऊ ना, त्यानंतरचा जो व्ह्यू मिळेल आपल्याला खतरनाक, तो मी तुम्हाला नक्कीच दाखवणार. आणि उदयपूरच्या आपण आउटरमधनं जाऊ, चित्तोडगड करून आपण पुढे जयपूरसाठी निघू. चला तर मग आपण फटाफट निघूया आणि सरळ आपण भेटूया बाईकवरती.
बादशाला आपण दम लागला, कारण पॅनिया स्टॉप बॉक्स सगळं सेकंड फ्लोअरवरती आपला रूम होता. एक त्यांचा माणूस होता सोबत, तरीसुद्धा. मित्रांनो, टेम्परेचर भरपूर वाढलं आहे, 31.5 आणि सकाळचे वाजलेत 10:30. थोडंसं लेट झालं आपल्याला, कारण बऱ्याच महिन्यानंतर, म्हणजे 4 महिन्यानंतर आपण काल पहिल्यांदा राईड केली होती, त्याच्यामुळे थोडंसं आराम करूनच आज निघालो आपण. पण आता याच्या पुढे आपण आराम नाही करणार, आपण जितकं होईल ना तेवढं राईड करायचा प्रयत्न करणार आहोत. आणि ट्रॅफिक बघा, आपण गाडी बंद करून थांबलोय, कारण गेली 10 मिनटं एकाच जागेवर होतो, तर बोललो गाडी बंद करून टाकूया. आणि हे जाम, चला लकीली गाडी पुढे चालली आहे आपली, पण वाटत नाही जास्त जाईल. पण आता मुंबई अहमदाबाद रोडवरती आहोत आणि वडोदरा इथून हार्डली एक 10-15 किलोमीटरच आहे. पण ह्या रोडवरती गाडी चालवायची एक सिम्पल ट्रिक तुम्हाला सांगतो, कारण जो आता मी एक्सपिरियन्स करत आलो आहे ना, जितकं तुम्ही फर्स्ट लेनमध्ये गाडी ठेवाल ह्या फर्स्ट लेनमध्ये जेवढी गाडी ठेवाल ना तेवढं तुम्ही स्मूथली चालाल, कारण लेफ्ट साईडच्या लेनमध्ये एकदम हॉरिबल गाडी चालवतात. मित्रांनो, वडोदरा क्रॉस केल्यावरती एक आपल्या बरोबर थोडासा प्रॉब्लेम झाला, मॅपने थोडंसं फसवलं, कारण एक जो रस्ता होता लेफ्टला तो खालती जायचं होतं आणि हा जातो एक्सप्रेसवेला, महात्मा गांधी एक्सप्रेसवे. आणि आता सांगतोय की इकडनं लेफ्ट मार, इथून रस्ताच नाही आणि हा खालतीचा जो रस्ता जातो ते कनेक्ट कसं करणार? कदाचित आपल्याला उलटं फिरावं लागेल, रॉंग वे थोडंसं टाकावं लागेल, कारण ऑप्शन नाही आपल्याकडे. फायनली राईट रूटवरती आलो आपण, कारण तो एक्सप्रेस वे दाखवत होता आणि हा आता अहमदाबादवरून आपल्याला 5 किलोमीटरवरती राईट आहे आणि मग आपण सरळ जाऊ, कारण आपण उदयपूर नाथद्वारा करून आपण अजमेरपर्यंत जाणार आहोत. GJSH 83 हा जो रस्ता आहे बघा किती सुंदर आहे, सिंगल लेन आहे पण टारमॅक एक नंबर आहे, कुठेच खड्डे नाहीत आणि स्मूथली, आणि गाडी आपली 90 बादशाह आपला 90-100च्या स्पीडला चालतोय या रोडवरती. हे बघा ना, चौथ्या गिअरला ते पण पाचवा टाकला आता. हा रस्ता आहे यार, म्हणजे नॅशनल हायवे पेक्षा हा रस्ता एक नंबर आहे. पेट्रोल पंप बंद आहे तरी सुद्धा आपल्याकडे 1.5 पॉईंट राहिलेले आहे, त्याच्यामुळे काय प्रश्न नाही. 7.5 लिटर अजून पेट्रोल आहे आपल्याकडे स्टॉकमध्ये. चला पेमेंट करूया ना आणि पुढच्या प्रवासाला लागूया. मित्रांनो, हे जे बघतायत ना झेंड्यांमध्ये, हे लोक आहेत ना पायी चाललेत. आपल्याकडे जशी पदयात्रा असते शिर्डीला आणि एकवीरेला जाते, तसे हे लोक इथून राजस्थान झुंझुनू करून एक गाव आहे, तिथे राणी देवी म्हणून एक आहे देवस्थान, तिकडे चाललेत. आणि जवळजवळ इथून ते 700 किलोमीटर आहे ते, म्हणजे हे लोक चालत 700 किलोमीटर जाणार आहेत. तर गुजरात आपल्याला ना पूर्ण रोडचा एक्सपिरियन्सच देतोय, म्हणजे Ladakh ला जाऊन आपण एक्सपर्ट होणार आहे. कारण जिथे जिथे आम्ही घुसतोय ना, मध्ये थोडासा पॅच एक 20 किलोमीटर चांगला मिळाला, त्याच्यानंतर पण खराब आणि आता अजून खराब. आता मोंडासापर्यंत काय हालत होते काय माहित नाही.
किती झाला, कारण आपल्या टायगरला, आपल्या बादशाला जवळजवळ 22-23 ॲव्हरेज मिळतोय, पण आता थोडा रस्ता खराब असल्यामुळे थोडा कमी मिळाला असेल, तो आपण ॲव्हरेज पण काढणार आहे. तर काहीतरी मागवूया, पेटपूजा करूया आणि पुढे निघूया.
चला आपण आता आपल्या मुक्कामाला निघत आहोत. मुक्कामाला निघत आहोत.
हा गुजरात बॉर्डरचा शेवटचा टोल आणि आपण याच्या पुढे राजस्थानमध्ये एंट्री करू. आणि जो मी तुम्हाला सांगितलेलं ना की राजस्थानमध्ये एंट्री केल्यानंतर काय ब्युटिफुल राजस्थान आहे बघायला मिळतं, ते आपण पुढे गेल्यानंतर जर अंधार नाही झाला कारण सनसेट होणार आहे. जर अर्ध्या तासात आपण जर पोहोचलो ना आणि तो जो क्षण बघायला मिळाला, एक नंबर.
ॲक्च्युली हे बघा, पुन्हा प्रॉब्लेम झाला. म्हणजे हा आपला थर्ड पीस आहे ब्लू आर्मरचा आणि हा पण निघाला आहे आणि लकीली पडता पडता वाचलाय. आता काम भारी झालं असतं. मित्रांनो, फायनली आपण उदयपूरच्या जवळ पोहोचलो आहे आणि जो घाट रस्ता होता तो इतका सुंदर होता, तो दाखवण्याचा मी प्रयत्न केला. ॲक्च्युली आपला चेन माउंट जो होता तो पुन्हा पडला ब्लू आर्मरचा, पण आपण 360मधून जे काही शॉट आपल्याला मिळता येईल ते आपण घेतले आहेत. आणि हा बघा पाठीमागे हा हायवे NH 48 आणि ह्या हॉटेलमध्ये आपण फक्त चहा आता पिणार आहोत आणि पुढे जाणार आहोत, कारण चेन माउंटमध्ये काय दाखवण्यासारखं राहिलं नाही, कारण चेन माउंट आपला राहिलाच नाही, पडलेला आहे. आता आपण ज्या वेळेला हॉटेलवरती स्टे करू त्यावेळेला त्याला मी दाखवेन तुम्हाला मी काय करणार आहे आता परमनंट सोल्युशन. तर बनून राहा आपल्या अशाच ब्लॉगमध्ये, भेटूया आपण आपल्या डायरेक्ट हॉटेलवरतीच कुठे थांबू ना तिकडेच भेटणार आहे. मी कुठे थांबणार ते पण तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अवतार बघा काय झाला आहे आणि मी तुम्हाला आता दाखवतो आपल्या बादशाची कमाल. ते बघा,
चालू झाली लाईट.
हे बघा, 1192 आपलं आतापर्यंतची जर्नी. आणि इथे जर बघाल ना, हे बघा 849, म्हणजे अमृतसरपर्यंत आपली तेवढी जर्नी आता बाकी आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला 15 तासाचा टाईम लागणार आहे. तर उद्या आपण काय करूया, सकाळी इकडनं लवकर निघूया, 6 वाजताच निघूया. म्हणजे आता 11:15 झाले, एक 5-6 वाजेपर्यंत थोडीशी झोप घेऊया आणि लवकर निघूया. तर आपल्या बादशाला बघा, बादशाने तर एकदम बोलतात ना रेकॉर्ड केलेला आहे. वाराणसी टू नॉनस्टॉप पण आलेला तेव्हा पण अफलातून, आणि आता पण जवळजवळ 1200 किलोमीटरची जर्नी त्याने केलेली आहे. आणि आमच्या पिलियनची हालत बघा काय झालेली आहे, कारण बाईक चालवणं सोपं आहे आणि पाठी बसणं कठीण आहे बोला. कारण पाठी इतका वेळ बसणं, कारण सकाळी आपण 10 वाजता स्टार्ट केली, 10:30 वाजता स्टार्ट केलेलं आणि आता 11 वाजले आहेत, म्हणजे 12.5 तास, 12.5 तास. आणि आम्ही फक्त एक छोटासा ब्रेक घेतलेला जेवणाचा, तो पण 20 मिनटं, आणि 2 ठिकाणी थांबलेलो, 10-10 मिनटाचा ब्रेक घेतलेला. म्हणजे विचार करा, ते अर्धा तास जर लेस केले तर 12 तास कंटिन्यू आम्ही बाईकवरती आहोत. तर चला थोडं मी तुम्हाला हॉटेल पण दाखवतो. हे बघा इकडे हॉटेल आहे आणि ह्या हॉटेलात आपण स्टे करणार. मी तुम्हाला रूम दाखवतो, चला वरती जाऊन. हे बघा मी पेमेंट करतोय, 1200 रुपये आपले रूमचे झाले आणि 270ची पनीर अंगारा आणि बटर रोटी, कारण लाईटली खाऊया आणि मस्त झोपूया आणि सकाळी उठूया.
हॉटेलचा मालकच बघा किती सुंदर हसतोय. मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो रूम. हा आपला बेड, समोर TV आहे आणि तिकडे वॉशरूम आणि प्रशस्त असा रूम आहे हा. आहे ना खूपसूरत, सुंदर. आणि वॉशरूम पण बघूया आपण. वॉशरूम पण छान आहे, गरम पाणी पण येणार आहे बोलला तो. ही गीझर तर दिलेलं आहे त्याने वरती, म्हणजे गरम पाणी असणार सकाळी. आपल्यासोबत जो कालपासनं प्रॉब्लेम चालू आहे, आपला जो माउंट आहे नवीनवाला पण माउंट हा पडलेला आहे. त्याच्यामुळे आता मी काय करतोय त्याला सोल्युशन, कारण हा जो चीन माउंट आहे ऑस्मोचा तो आपल्याला हँग करायचा, आपल्या ह्याच्यामध्ये अडकवून, बरोबर ह्याच्यामध्ये अडकवून आपल्याला तो सेट करायचा आहे, पण तो इथे राहत नाहीये, बरोबर. त्याच्यासाठी आपण आता काय करतोय, एक मस्त जुगाड करतोय. त्याच्यासाठी आपण वापरणार आहोत हे पेन्सिल. दोघांना पण आपण मिक्स करूया आणि लावूया, म्हणजे कसं आहे ना, परमनंट सोल्युशन आपल्याला मिळेल त्याचं. मित्रांनो, हे गरम किती झालं बघा. याला आता सुखायला ठेवूया आणि सकाळी आपण याचा रिझल्ट बघूया.